लोकसभेला भाजपची तासून मारली. लोकांची ही चर्चा आणि संदर्भ जोडला जातोय अजित पवार आणि शिंदे यांचा. आजच्या डेटला भाजप स्वतंत्र लढत होती तर चित्र वेगळं असतं. लोकसभेसाठी अजित पवार आणि शिंदे फक्त राखीव खेळाडू राहिले. भाजप मनस्ताप करतंय. चार जूनचा निर्णय फिरला तर अजित पवार आणि शिंदेंची सुट्टी पक्की होते. महाराष्ट्रात कासव गतीत आलेली मशाल आणि तुतारी पुढे गेली. ससागतीत असलेली भाजप फुगीरीत राहिली. नेमकं घडलंय का? महायुतीमध्ये महाभारत सुरुवातीपासूनच होतं, आताही आहे आणि अजून ते वाढेल. चार तारखेला जेव्हा निकाल येईल तर दुपारी बारा वाजेपर्यंत महायुती ही विखरलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे, असा मोठा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला. आम्ही मधल्या काळातही सांगत होतो की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अग्निवीर योजना जी आखलेली आहे ती फक्त मिलिटरीमध्येच नाही तर राजकीय व्यवस्थांमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे ना शहीदांचा दर्जा ना पेन्शन अशी परिस्थिती अनेक राजकीय पक्षांची आहे. नरेंद्र मोदींनी केंद्रीय तपास यंत्रणेच्या आधारावर देशाच्या अनेक राजकीय पक्षांना फोडून ज्या पद्धतीने महायुती निर्माण केली आणि जे त्यांच्याबरोबर गेले त्यांची हालत काय होणार हे चार तारखेला आपल्याला दुपारी बारा वाजेपर्यंत कळणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. दरम्यान भिवंडी येथील भाजप उमेदवार कपिल पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा आरोप केला. इकडे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा विखेंच्या बाजूने असंच काहीसं घडल्याला सुद्धा आरोप केला जातोय. बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या बाजूने सुद्धा हे केल्याचे जे आहेत ते भाकीतं वर्तवली जातात. एकंदरीत काय तर भाजप जी दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीसला मोदी लाटेमध्ये होती, अचानक दोन हजार चोवीसला ही लाट ओसरली कशी? निस्ता हा बागलबुवा होता की मोदींच्या नावावरती मते मिळतील? सगळ्यात मोठा फटका जर भाजपाला कुणापासून बसला असेल तर ते होते अजित पवार आणि एकनाथ शिंदे. लोकसभेला दोघांचीही चेहरे काही कामाची नव्हती, परंतु तरी सुद्धा त्यांना त्यांची जागे द्यावी लागली, जागा त्यांच्यासाठी सोडाव्या लागल्या आणि त्यामुळे भाजपाला आणखीच बॅकअप भरावा लागला. दुसरीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळालं. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी देऊ नका हे वारंवार सांगितलं जात होतं, तरी सुद्धा त्यांनी तेच केलं आणि यामुळेच पुढची सगळीच गणितं जी आहेत ती बदलून गेलेली आहेत. मग अशामध्ये आता प्रश्न असा निर्माण होतो, जर चार जूनचा निर्णय हा भाजपच्या बाजूने गेला नाही किंवा जेवढ्या अपेक्षित जागा होत्या तेवढ्या जागा जर त्यांना मिळाल्या नाही, पंचेचाळीस प्लस जर भाजपा महाराष्ट्रामध्ये गेली नाही तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना नारळ दिल्याशिवाय दुसरा कुठलाही ऑप्शन जो आहे तो आता अमित शहा आणि मोदींसमोर राहणार नाहीये. महाराष्ट्रातील विधानसभेची चित्र सुद्धा सगळी फिरलेली आहे. मग अशामध्येच आता काय करायचं असा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या बदलताना दिसतात. विधानसभेसाठी सुद्धा शिंदे किती चालतील हे पाहणं गरजेचं आहे. ज्या जागा अजित पवार आणि शिंदेसाठी लोकसभेला सोडल्या होत्या त्या जागेंवरती तरी ते निवडून येतात का हे गणित सुद्धा बसवावे लागणार आहेत. नाहीतर चार जून नंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला जाईल. क्या बोलती है पब्लिक? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.